चंद्रस्वराला ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. चंद्रस्वर म्हणजे डाव्या बाजूचा स्वर जो आहे आपल्या मनाशी संबंधित, तो स्वर आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. एकदा स्वर चेक करा की तुमचा डावा स्वर ॲक्टिवेट झालेला आहे का. नसेल झाला तर परत तुम्ही उजवी नाकपुडी बंद करून डावीनी श्वास घ्या, डावीनी श्वास सोडा. खूप महत्त्व आहे ह्या स्वराचं. आणि आता दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे. डोळे आपण मिटलेले आहेत. पूर्ण लक्ष आपल्या पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकावर घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. कल्पना करायची आहे या विश्वामध्ये भरभरून असलेली चैतन्यमय शक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रामधून आतमध्ये येते. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं तिचा आत प्रवेश झालेला आहे. चंद्रस्वर आणि सूर्यस्वर याद्वारे ती आतमध्ये येते. शरीरभर आपल्या ही चैतन्यमय ऊर्जा भरभरून वाहत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र ऊर्जेचे प्रत्येक क्षणाला. आपल्या दोन्ही हातांमधून ही ऊर्जा वाहत आहे, त्याकडे लक्ष द्या. कल्पनेमधून माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ बघण्याचा प्रयत्न करा. लाल रंगामधली लमरूपी ऊर्जा इथे भरभरून वाहत आहे. लाल प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. मूलाधार चक्र शरीरामधले पहिले महत्त्वाचे चक्र. अधिदेवता श्री गणेशा, त्यांना डोकं टेकून नमस्कार करायचा आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेली ही देवता, पृथ्वी तत्वरूपी बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे.
आधिदेव नमस्तुभ्यं मूलाधारस्थितोऽसि नित्यम. या अधिदेवतेला मनापासून नमस्कार. मूलाधार चक्रावर गणपती बाप्पा पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये विराजमान झालेले आहेत. पृथ्वी तत्वामुळे आपला रक्तधातू अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्यामुळे शरीरातल्या अस्थिधातूला बळकटी मिळालेली आहे. प्रत्येक अवयव आपला अगदी व्यवस्थित काम करत आहे. या सक्षम देहामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली धूढ झालेली आहे. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे, गणपती बाप्पांचे. बीजाक्षर लमद्वारे श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करा. लम. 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 लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे आणि सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, त्याच्यावर आधारित आहे प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देत आहोत. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि लमचं उच्चारण करा. लम.
ओम गम गणपतये नमः. पवित्र माघ महिना ज्याची सुरुवात झाली गणेश जयंतीने, त्या गणपती बाप्पांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, लम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. सक्षम दोन्ही गुडघ्यांचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम. या पवित्र माघ महिन्याचे खूप आभार मानायचे. सक्षम दोन्ही पायांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात गुडघ्यांच्या खाली ठेवायचे. प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशींना, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देत आहोत. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक अवयवाची आपण दिवसेंदिवस कार्यक्षमता वाढवत आहोत. पृथ्वी तत्वरूपी गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम पायांचे लमद्वारे. लम. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आणि प्रेमाने घोट्यावर हात ठेवायचे. घोट्याच्या आतमधला प्रत्येक अवयव, प्रत्येकाला आपण रेकी देत आहोत. प्रत्येकाचे आभार मानायचे लमद्वारे. लम.
सावकाश दोन्ही तळपायांवर हात ठेवायचे. आपले सक्षम दोन्ही तळपाय, त्याच्यावर कल्पनेमधून ओम काढा, लम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम पावलांचे, प्रत्येक बोटाचे लमद्वारे. लम आपले दोन्ही सक्षम पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्या पायांमुळे आपल्याला सगळीकडे फिरता येत आहे त्यांचे खूप खूप आभार. आता सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, बघा इत्यादी सगळ्या ह्या पवित्र नद्या ज्यांचा संबंध आहे आपल्या शरीरामधल्या जलतत्वाशी, सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे म्हणजे चंद्रनाडीद्वारे शरीरामधल्या विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. नको असलेले पदार्थ विसर्जन क्रियेद्वारे व्यवस्थित बाहेर फेकल्या जात आहेत. चंद्रनाडी डाव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. आपले मन आत्ता अतिशय शांत आहे. या क्षणाला आपण निर्विचार आहोत. या शांत मनाचे खूप आभार मानायचे. चंद्रग्रहाचे खूप आभार. ओम सोम सोमाय नमः. बघा उद्यापासून चंद्र कले कलेने वाढत जातो आणि मग पौर्णिमा येते. आजपासूनच आपण त्या चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे.
सगळ्या पवित्र नद्यांचे खूप आभार. माघ महिना पवित्र महिना, ज्याच्यामध्ये या पवित्र नद्यांमधले स्नान अतिशय पवित्र आहे. या प्रत्येक पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे बीजाक्षर वमद्वारे. वम वम वम. साक्षात ब्रह्मदेव आणि वरुण देवता यांचे स्थान असलेले स्वाधिष्ठान चक्र, ज्यांच्या आशीर्वादामुळे आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणधर्मांना वाव मिळत आहे. खूप आभार या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्व पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, जिचा संबंध आहे आपल्या पचन संस्थेशी. सूर्यग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचे. प्रत्येक क्षणाला सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. सूर्यग्रहाद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, ज्याद्वारे आपली पचन संस्था अगदी व्यवस्थित काम करत आहे. अन्नाचे पचन व्यवस्थित होत आहे. त्याद्वारे तयार होणारा रक्तधातू सगळे एकमेकांवर आधारित आहे. सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. आपण अग्नि तत्वाची खूप काळजी घेत आहोत, ज्याद्वारे या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे आपल्याला या आयुष्यामध्ये यश, कीर्ती, समाधान याद्वारे आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या दोन्ही देवतांचे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. या देवतांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे बीजाक्षर रमद्वारे. रम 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 या पवित्र माघ महिन्याचे खूप आभार मानायचे आणि सावकाश अनाहत चक्रावर दोन्ही हात ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र, शरीरामधला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय, जो एक अतिशय महत्त्वाचा स्नायू आहे, सक्षम वायू तत्वाद्वारे या महत्त्वाच्या स्नायूचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. सुंदर हिरवा प्रकाश ह्या चक्रावर पडलेला आहे. जणू शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचे. शिव ही सत्य आहे, शिव ही सुंदर आहे. प्रत्येक क्षणाला शिवलिंगाचे, शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचेच उग्र स्वरूप पवनपुत्र हनुमानजी यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. शरीरामध्ये जे कार्यरत वायू आहेत त्या सगळ्या वायूंचे नियंत्रण श्री हनुमानजी करत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे बीजाक्षर यमद्वारे. यम यम यम. सावकाश डाव्या बाजूला दोन्ही हात ठेवायचे. सातत्याने फक्त चांगलेच विचार आपण चांगल्या हृदयाद्वारे करत आहोत. त्याद्वारे सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. जी सूक्ष्म कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. खूप आभार मानायचे प्रत्येक श्वासाचे, प्राणवायूचे यमद्वारे. यम. सावकाश उजव्या बाजूला हात ठेवा. सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम. या पवित्र माघ महिन्याचे खूप खूप आभार. या महिन्यामध्येच महाशिवरात्री, शिवशक्तीचा दिवस, भरभरून आपल्याला या शिवशक्तीचे आशीर्वाद मिळालेले आहेत. प्रत्येक क्षणाला वैश्विक शक्तिरूपी शिवशक्तीचे खूप खूप आभार. या शिवशक्तीच्या आशीर्वादाने आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. आता सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. सगळ्यांबद्दल सतत चांगले विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे. आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे. हम. हम. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. बंद डोळ्यांमधून पाठीचा भाग बघण्याचा प्रयत्न करा.
माकड हाडाच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सक्षम सातही चक्र. त्या सातही चक्रांना आपण रोज ऊर्जा देत आहोत, त्याद्वारे आपली कार्यक्षमता वाढलेली आहे. नकारात्मक ऊर्जांपासून आपण लांब आहोत. येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी झालेली आहे. आपले प्रत्येक चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. निरोगी आयुष्याची आपली सुरुवात झालेली आहे. खूप आभार मानायचे सगळ्या चक्रांचे. हमद्वारे. हम. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. सक्षम खांद्यांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे. हम. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवायचे. सक्षम दोन्ही दंड अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याच्या आतमध्ये असलेल्या सूक्ष्म अवयवांचे खूप खूप आभार. हमद्वारे. हम. सावकाश आणि प्रेमाने आपल्या दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा. रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. आपल्या दोन्ही हातांवर आपला पूर्ण विश्वास, ज्याद्वारे सगळी चांगली कर्म आपल्या हातून घडत आहेत. खूप आभार मानायचेत आपल्या सक्षम दोन्ही हातांचे. सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी होत आहेत. या जगामध्ये अशी कितीतरी लोक आहेत जी अपंग आहेत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप खूप आभार. आपले शरीर, त्यातला प्रत्येक अवयव सक्षम आहे आणि व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार. हमद्वारे. हम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. त्याचबरोबर आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. दोन्ही कानांवर दोन्ही हात ठेवा. चांगल्या श्रवणशक्तीद्वारे चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, त्या प्रत्येकांचे खूप आभार. ओमद्वारे. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. परमतत्व या ब्रह्मांडातील सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दैवी वैश्विक शक्तीचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे फक्त चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत. या चांगल्या विचारांचे खूप आभार, चांगल्या बुद्धिमत्तेचे खूप खूप आभार. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे चांगल्या बुद्धिमत्तेचे ओमद्वारे. श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि मग ओम म्हणताना मृदुंग ज्याप्रमाणे वाजतो त्याप्रमाणे तुम्ही ओम म्हणायचे आणि त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. प्रत्येक क्षणाला स्वतःचे खूप आभार मानायचे. सावकाश डोळे उघडायचे. Thank you so much to everyone. Have a peaceful, relaxing sleep to all.